ठेकेदाराच्या चुकीमुळे पहिल्याच पावसात लाखोंचा पूल पाण्यात. जुन्नर तालुक्यातील लाजिरवाणी घटना. याबाबत अधिक माहिती अशी की माळशेज घाटमाथ्यावरील व हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या निसर्गरम्य खिरेश्वर गावात अगदी काही महिन्यांपूर्वी तब्बल 10 लक्ष रुपये इतक्या निधीचा साखव पूल बांधण्यात आला होता. मात्र पहिल्याच पावसात पुलाची निकृष्ट गुणवत्ता समोर आली असून पुलाच्या दोन्ही बाजूने ओढ्याचे पाणी वाहत असून पूल हा पाण्याच्या मधोमध उभा आहे. पाणी वाहून पुलाच्या दोन्ही बाजूचा भरावा वाहून गेला असून सध्या तो पूल मात्र असून अडचण व नसून खोळंबा अशा अवस्थेत ओढ्याच्या मधोमध उभा आहे. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व जिल्हा परिषद सदस्य देवराम शेठ लांडे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देत या सर्व बाबींची पोलखोल केली आहे.
पाणी इथून आणि पोल तिकडं, म्हणजे धुरा इकडं राहिला आणि पूल कुठं बांधलाय? पाठीमागे. धुरा कुठे? पुढे. म्हणून हे चुकीचं काम झालेलं आहे आणि म्हणून आपण सगळे गावकऱ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
अध्यक्ष बोला.
मोरे साहेब, आपण इथं खिरेश्वर इथे आलेलो आहोत. इथं महादेवाच्या मंदिरापाशी इथं खरं तर हा एक चुकीचा पूल बांधला गेलेला आहे. पूल इथं बांधलाय आणि पाणी तिकडनं आलंय. म्हणजे हे कोण इंजिनियर आहेत, कोण ठेकेदार आहे, कुणाचा फंड आहे? हे मूर्खासारखा हा हे काम करता इथे झालं आहे. म्हणून भर पावसामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी बघा, आता पुलाचा पूल आहे इकडं आणि पाणी जात इकडनं. अशा प्रकारचं हे गंभीर स्वरूपाचा माझा थेट आरोप आहे. आणि इकडं म्हणजे मोरे साहेब, खरं तर हे महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराच्या पूजेसाठी जरी यायचं असेल तर हा पूल आहे. आपण बघताय हे दृश्य. या पुलाचं खरं तर एक वेगळ्या प्रकारचं हे बोगस काम झालेलं आहे. जास्ती पाऊस झाला तर ह्या पुलाला पाणी इकडं, पाणी मोरी इकडं आणि पाणी इकडं, अशा प्रकारचं हे बोगस काम झालेलं आहे. अरे तुमच्याकडे तर मला तर हे मला या ठिकाणी खरं तर या ठिकाणी यांचा निश्चित करायचे. हे खिरेश्वर मंदिराच्या इथं मी उभा आहे. इकडे हो. काय नाव तुमचं? तुमचं नाव काय आहे? कोणी बांधलं हा पूल?
ठेकेदार कोण आहे? हा लाखो रुपयाचा निधी पाण्यात गेलेले, पूल तिकडे कडाला आणि पाणी इकडं, अशा प्रकारचा हा पूल खरं तर बांधलेला आहे. मी निश्चितपणे या ठेकेदाराचा निषेध करतो, PWच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो. चुकीच्या मार्गाने बांधणार. आपण तिकडे बघा, कॅमेरा तिकडं, इकडं मंदिर आहे महादेवाचं. महादेवाच्या मंदिराकडे येणारे आदिवासी बांधव महादेवाचे भक्त आहेत आणि ते महादेवाच्या भक्तातलं सकाळी जर इकडे आले तर त्यांना इकडं आले, जर एक पासट आली तर तिकडे जाता येणार नाही. म्हणजे पुलाच्या मोऱ्या कडेला आणि पाणी ह्या कडेला, अशा प्रकारचं हे बांधून चुकीचं बांधलेलं आहे. हे वाहून गेलंय काय माती, नुसती बोगसगिरी, फक्त अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी हा प्रकार चाललेला आहे. मी खरं तर आज दिवसभर दौरे होतो. मी घाटघरला एक उपोषण पाण्यामध्ये सोडून मी घोडेगावला जेवणाचा आळ्याने गेलो, ते करून मी इथं आता 7:30 वाजलेत. 7:30 वाजता मी खरं तर या पुलापाशी आलेलो आहे. आणि म्हणून ही बोगसगिरी आहे, ही बोगसगिरी हटवण्यासाठी कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. इकडे जर हा पूल झालाय आणि इकडनं जर पाणी झालंय, त्यांच्या बापाने पूल बांधलाय का? कोण हा ठेकेदार आहे? पहिले त्या ठेकेदाराला नाही, त्या इंजिनियरला सस्पेंड केलं पाहिजे. कोण हा इंजिनियर आहे? येडा साला, म्हणजे अकलाची गाठ नाही. अशा प्रकारचा हा येडा इंजिनियर मोऱ्या टाकल्या बारीक बारीक. जर जास्ती पाऊस आला तर या मोऱ्या पाणी जाणार नाही. इकडं शेतकऱ्याची जमीन तुटत जाईल. म्हणजे ह्या धुऱ्याचा पाणी इकडं वळवून दिलाय, इकडे आणण्यासाठी चुकीच्या मार्गाने खरं तर इथं हे झालेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे काय नाव तुमचं? हे पूल बांधलाय, हे पाणी इकडे तिकडे त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे आहे.
सगळं तिथून जाता येत बरोबर सगळं झालं सगळं बेकार काम झालं सगळं, जाता येत नाही माणसाला.
हा, हे बोगस काम झालं ना, म्हणजे हे काही
बोगस बोगस आहे, डुप्लिकेट काम झालं.
कधी बांधलाय हा पूल?
लाख
कधी बांधलाय?
हा, आता बांधला उन्हाळ्यामध्ये.
कधी बांधलाय? म्हणजे किती महिने झाले? एक दोन महिने झाले.
2 महिने व्हायला झाले मला.
हा ना. आता आपण पाहतोय पुलाच्या दोन्ही साईडनी पाणी जाते आणि मध्येच पूल उभा आहे. लोकांनी जायचं कसं इकडून तिकडे?
नाही नाही, लय अडचणी आमच्या जाण्याची हो, सगळे ठेवले.
जाताच येत नाही ना इकडे.
मग आता मोठी पाळी झाल्यावर कसं करता तुम्ही?
इकडे बा, तिकडे नाही. म्हणजे हे काम चुकीचं आहे का बरोबर आहे?
चुकीचं आहे ना.
सगळं चुकीचं आहे, काय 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 आमचं.
नाही,
अहो पूल बांधलाय मधी.
अहो ते मोरे आवडल्या.
उद्या जर मोठा पाऊस झाला तर तुमचं
ओ या पुलाचं काय इकडे मोठा जर पाऊस आला तर पाऊस इकून पाणी इकून जाणार,
नाही नाही, गेलेले ना, पाऊस निघून गेलेले, हे काय पाणी कोणी गेलेले
गेले काय तुटून गेलं सगळं.
गेलेले आता इथं
ना.
मग तुम्ही जाणार कुठून?
सळ पडले आम्हाला.
तेच आमचं वांजे ना, मग ते ना ते ठेकेदारा का चूक नाही, तो लावणार होता.
जाताच येत नाही ना इकडे.
नाही नाही नाही, ऐका मी काय म्हणतो, ठेकेदारांनी चुकीचं काम करायचं नाही. ती परवानगी आणल्याशिवाय विषयाचे दोन सभा मंडप आहेत, सभा इथं मंदिर आहे आणि तो कोण आता ठेकेदार मला माहित नाही, कोण ठेकेदार आहे त्याचा शोध घेऊ आपण. पण हे काम करताना सुद्धा त्याने त्या ठिकाणी इकडनं पाणी जाते आणि तिकडनं पाणी जाते.
जाते ना, जाते.
दोन्ही साईडला पाणी जाते ना.
दोन्ही साईडला पाणी जाते.
मग या मूर्खासारखं का? आता तुम्हाला माहिती आहे का हे किती लाख रुपयाचं काम आहे?
10 लाख रुपये. 10 लाख.
10 लाख रुपये पाण्यात गेले ना. 10 लाख रुपये हे पाण्यात गेले.
अध्यक्ष, म्हणजे पुलाच्या दोन्ही साईडने पाणी जाते का?
एक
हो, दोन्ही साईडने पाणी जाते.
या 5 मोऱ्यात ऐका, 5 मोऱ्या धरल्या 20-20 हजार रुपयाच्या, म्हणजे 1 लाख रुपये.
हां.
हो, 1 लाख रुपये बरोबर आहे.
आणि याला कॉन्क्रीटीकरण हे झालं 2 लाख रुपये.
2 लाख.
म्हणजे हा पूल 10 लाखाचा पूल पाण्यात गेला, म्हणजे 10 लाख रुपये पाण्यात गेले, आदिवासींचा फंडही पाण्यात गेला. आणि म्हणून या PWच्या अधिकाऱ्यांचा आणि या ठेकेदाराचा मी निषेध करतो. याची करता चौकशी होऊन त्या ठेकेदाराकडून आणि त्या PWच्या अधिकाऱ्याकडून याची वसुली झाली पाहिजे. आदिवासी बांधवांचा आलेला 10 लाख रुपयाचा फंड हा विनाकारण व्हायला
अध्यक्ष, एवढे निकृष्ट कामं होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांची बिलं देखील पास होतात.
यांची पैसे दिले का बिले पास होतात. आणि म्हणून ते तिकडे पैसे देण्यापेक्षा इकडे जर शेतकऱ्याला पैसे दिले असते तर शेतकऱ्यांना का सर्व जागा दिली असती. म्हणून अशा प्रकारचं हे ठेकेदाराचं असं म्हणणं आहे की चुकीच्या मार्गाने या ठेकेदाराने हे काम केलेलं आहे.
नाही, आमची जागेच आमची शेत हरकतच नाही.
आणि म्हणून मी खरं तर आज घाटघर येथे एक बायका पोरं घेऊन एक माणूस तिथं उपोषणाला पडतो, आम्ही ते कार्यक्रम केला. या ठिकाणी संदीप भाऊ आहेत, काका आहेत आणि मोरे साहेब आहेत, आदिवासी 4 पत्रकार मी इथे घेऊन आले. मला एखादा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं होता का 10 लाखाचं काम 3 लाखात झालंय आणि 7 लाख रुपये त्या ठेकेदाराच्या खिशात गेलेत. आणि म्हणून इथून पुढच्या भविष्य काळामध्ये चुकीचे कामं करणाऱ्यांनी सरपंचांनी त्याला अडवलं पाहिजे, गावकऱ्यांनी त्याला अडवलं.
सरपंच साहेब लक्ष घालत नाही.
काय दे हा.
थांबा ना ग्रामस्थांनो, आता हे तुमचं जे गाव आहे ते हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आहे. इतका मोठा पाण्याचा लोंढा तिकडून येतो आणि ह्या पाच मोऱ्यांमध्ये पाणी अडल कसं?
नाही ना अडत, आम्ही सांगत होतो त्यांनी एस्टिमेटच पूर्ण हे केले, चुकीचं
नाही ना, शक्य नाही ना, नाही ते लई मोठी नदी आहे, जबर नदी मोठी,
हम्म.
केले.
यांनी मोऱ्यात नाही टाकाय पाहिजे, डायरेक्ट पूल करायला पाहिजे.
मोरी म्हणजे मोठा पूल करा पाहिजे.
त्यांनी काय पहिलेच हे केले ना, ते टायमाला जुरा म्हणून पकडलं, नदी नाही पकडली.
हा ना.
साखरपुडा हा
हम्म.
हे बघा, हे काम चुकीचं आहे, बरोबर आहे ना?
प्रकरण त्यांनी जुऱ्याचं दिलेली. हा, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
याची कारवाई झाली पाहिजे ना?
हा, झाली पाहिजे ना.
तुमचं काय मत आहे?
नाही नाही, झाले पाहिजे, साहेब,
कारवाई झाली पाहिजे ना?
बरोबर आहे, झाले पाहिजे.
आम्हाला रस्ता पण पाहिजे, इथं रस्ता पण नाही यायला, रस्ता पण खोदलाय.
रस्ता तो माणूस आडी होतो, रस्ता येऊन देत नाही.
मी काय म्हणतो, तुम्ही फक्त मी एक दिवस येतो, ग्रामपंचायत मला ठराव द्या, आपण त्याचे कायदेशीर कार्यक्रम. मोरे साहेब, अंधार पडलेला आहे. परत एकदा मी या ठेकेदाराचा निषेध करतो आणि या अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो. आणि मीडियाच्या माध्यमातून ही बातमी आपण पाहिलं, इकडे बघा, हे पाणी पूल इकडे राहिलाय आणि पाणी तिकडून गेलाय, याची रिकव्हरी व्हा. धन्यवाद.